आवाज येतोय? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपला डेमो लेक्चरचा शेवटचा दिवस, पाचवं लेक्चर. या लेक्चरला आपण सायन्स विषयाच्या बाबतीत सायन्स विषयाची डिकोडिंग समजून घेऊ, सिलेबस समजून घेऊ. आतापर्यंत आपले जेवढे काही लेक्चर झालेत सर्व लेक्चर आपल्या ऍपला आपण तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. काही विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार एक दोन लेक्चर आपण त्यांना युट्यूबला सुद्धा अवेलेबल करून दिलो आहेत. येणाऱ्या काळामध्ये लवकरच जाहिरात येईल यासाठी माझे सुद्धा प्रयत्न चालू आहेत. आज थोडं कुटुंबामध्ये एक दुःखद घटना घडली म्हणून मी थोडा लेट जॉईन झालो. आमचे चुलत आजोबा एक्सपायर झाले, सो म्हणून मी आज थोडं शेड्यूल मध्ये चेंज केला.
बघा, आज आपण बघणार आहोत सायन्स म्हणजे सामान्य विज्ञान या विषयाच्या बाबतीत एकंदरीत आपला सिलेबस काय असेल. सामान्य विज्ञान पेपर एक ला साधारण दहा ते पंधरा गुणांसाठी सामान्य विज्ञान जनरल सायन्स विचारलं जातं. त्यानंतर पेपर दोन साठी तर पूर्णपणे तीस गुणांसाठी आहे. जो आपला सेक्शन नंबर फोर आहे त्यात तीस गुणांसाठी मॅथ्स आणि तीस गुणांसाठी आपल्याला सोशल सायन्स सॉरी सायन्स अभ्यासायचं आहे. त्यात जर बघितलं तर जीवशास्त्र, त्यानंतर रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र या तिघांचा समावेश त्याच्यामध्ये आपल्याला होत असतो सायन्समध्ये, हे तुम्हाला माहिती आहे. आता आपण एक एक उपविषयाचा अभ्यास समजून घेऊ की आपल्याला जनरली सायन्समध्ये कुठले कुठले टॉपिक परीक्षेला विचारले जातात किंवा फोकस केले जातात. त्या दृष्टीने तुम्हाला अभ्यास करताना जाणवलं पाहिजे की हा या टॉपिकवर प्रश्न विचारले, सिलेबस तुम्ही समोर ठेवून अभ्यास करायचा आहे. पाठ्यपुस्तकांवर सध्या सुरुवात करायची, भर द्यायचा आहे. जर आपण बघितलं तर तुमच्या लक्षात येईल जीवशास्त्रामध्ये मानवी आहार पेपर एक आणि पेपर दोन ला या टॉपिकवर विचारले जातात. नंतर मानवी आरोग्य, त्यांची गुणसूत्रे, महत्वाची गुणसूत्रे, गुणसूत्रांवर प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये एक क्वेश्चन विचारला गेलेला आहे डिटेल्स मध्ये. एक्स एक्स आणि एक्स वाय ही गुणसूत्रे असतात, यात शंभर टक्के प्रश्न विचारला जातो, म्हणून हा टॉपिक जरा व्यवस्थित करा. त्यानंतर जीवाणू आणि विषाणू रोगाच्या संदर्भात डिसीज हे चॅप्टर व्यवस्थित करा. रोग, अन्न साखळी, जी अन्न साखळी आपली फूड चेन ज्याला आपण म्हणतो ती इथं आपल्याला विचारली जाईल. त्यानंतर वनस्पतींचे वर्गीकरण, वनस्पतींची हालचाल आणि प्रकाश संश्लेषण याच्यावर पेपर एक आणि पेपर दोन ला एक प्रश्न विचारला जाईल.
त्यानंतर प्राण्यांचे वर्गीकरण, ॲनिमल क्लासिफिकेशन वरती एक प्रश्न विचारला जाईल. पेपर एक ला विचारला जातो मोस्टली. जी कोडिंग डिकोडिंग करून दिली तुम्हाला ती जरा व्यवस्थित बघा, पेपर एक ला कुठे आहे, पेपर दोन ला कुठे आहे. ओके, पर्यावरणावर सुद्धा पेपर एक आणि पेपर दोन ला प्रश्न विचारले जातात, विशेष करून जैवविविधता, बायोडायव्हर्सिटी, पेशी, सेलवर प्रश्न विचारले जातात. प्राण्यांचे आयुर्मान पेपर एक ला विचारला जातो, शंभर टक्के विचारला जातो. त्यानंतर कचऱ्याचे विघटन, वनस्पती पेशी, प्राणी पेशी, पेपर एक आणि पेपर दोन या टॉपिकवर विचारले जातात. तंबाखू, निकोटीन यावर पेपर एक आणि पेपर दोन ला प्रश्न विचारले जातात. प्रक्षेपित क्रिया, ऐच्छिक क्रिया किंवा अनैच्छिक क्रिया याच्यावर पेपर एक ला प्रश्न विचारला जातो. अन्न साखळी असेल, जागतिक दिवस असेल, विज्ञान संस्था असेल, गुणसूत्रे असतील किंवा वनस्पतींची रचना असेल याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. हे प्रामुख्याने अभ्यासणं खूप गरजेचं आहे, टॉपिक लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर भौतिकशास्त्रामध्ये धातू व अधातू, कार्बन, हिरा पेपर एक आणि पेपर दोन ला प्रश्न विचारले गेलेले आहेत. मूलद्रव्य, एलिमेंट्स, अणु, अणुअंक, अणुवस्तुमानांक, इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन, विद्युतधारा, रोग, रोग नाही तर तो रोध, ओके, गती, मोशन याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. अगदी अगदी टिपिकल असा तुम्हाला सिलेबस मी तयार करून दिलेला आहे की जेणेकरून तुम्हाला खूपच पेपर बघात वेळ घालवण्यात काही तुम्हाला जाणार नाही. तुमचा वेळ खूप बहुमूल्य आहे आणि तो खूप कसा जास्तीत जास्त वाचवता येईल, सेव्ह करता येईल, तुमच्या लक्षात घ्या. त्यानंतर ग्रह व उपग्रह, आरसा, अंतर्वक्र, बहिर्वक्र आरसा याच्यावर प्रश्न विचारले जातात. प्रकाश, अपवर्तन पेपर एक आणि पेपर दोन, बल, चुंबकत्व, मॅग्नेटवर प्रश्न विचारले जातात.
ध्वनी, साऊंडवर प्रश्न विचारले जातात. पदार्थांच्या अवस्था बघा, most of the paper two भौतिकशास्त्र विचारलं गेलंय, पेपर वन ला मोस्ट ऑफ the जीवशास्त्रावर प्रश्न विचारले जातात. एकंदरीत माझं सर्वांना एक सल्ला असेल की तुम्ही बोथ पेपर एक आणि पेपर दोन देत असाल तर डीप मध्ये अभ्यास करा, पेपर दोन देत असाल तरी डीप मध्येच अभ्यास करा, फक्त पेपर एक देणारे असतील त्यांनी सुद्धा डीप मध्ये अभ्यास करा. त्यानंतर उष्णता, उष्णतेचे अभिसरण या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. पुढचा टॉपिक बघितला तर दाब, प्रेशर याच्यावर प्रश्न विचारले जातात. ऊर्जा, एनर्जी, एनर्जीचे टाईप, स्रोत, सूर्यापासून मिळणारी ऊर्जा किंवा जैविक ऊर्जा, इतर इंधनांमार्फत मिळणारी ऊर्जा, जैवाश्म इंधनांपासून मिळणारी ऊर्जा, या सर्वांचा याच्यात समावेश होतो. त्यानंतर एकके, मेजरमेंटच्या बाबतीत आपण जे बघितलं जातं, वस्तुमान, उंची, ओके, तसंच विद्युतधारा असेल, इलेक्ट्रिक करंट कशामध्ये मेजरमेंट केलं जातं, गुरुत्वाकर्षण असेल, या सर्व एककांच्या बाबतीत इथं सुद्धा आपल्याला एक विचारलं जाईल. विजेची उपकरणे, उदाहरणार्थ ड्राय सेल, कोरडा विद्युत घट, सोलर पॅनल, ओके, याही टॉपिकवर आपल्याला बऱ्यापैकी प्रश्न विचारले जातात. आपल्या घरामध्ये वापरले जाणारे इस्त्री असेल, त्यानंतर विजेचे ओव्हन असेल, ओके, या टॉपिकवर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. या ओव्हन मध्ये काय वापरली जाते किंवा आपला जो बल्ब आहे या बल्बामध्ये कुठली तार वापरली जाते, टंगस्टनची तार कुठं वापरली जाते, पारा का वापरला जातो, या सर्व नॉर्मल नॉर्मल गोष्टींवर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर जर तुम्ही केमिस्ट्रीचा विचार केला, रसायनशास्त्राचा विचार केला तर तुम्हाला रसायनशास्त्राचा जर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की रासायनिक समीकरणे जी इक्वेशन आहेत या इक्वेशनवर क्वेश्चन विचारले जातात. त्यानंतर समीकरणे, त्यांची अभिक्रिया, आम्ल व आम्लारी, ऍसिड अँड बेस, कार्बन, कार्बनची रूपे याच्यावर प्रश्न विचारले जातात. पाण्याचे गुणधर्म, पाण्याचे गुणधर्म काय आहेत त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. एच टू ओ पासून तयार झालेलं पाणी चे गुणधर्म, मिथेन, मिथेनच्या बाबतीत सूत्र असतील, मिथेनचा उपयोग, मिथेन कुठं कुठं निर्माण होतो याच्या या टॉपिकवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. एकंदरीत जर तुम्ही या विषयाचा अभ्यास लक्षात घेतला तर तुमच्या लक्षात येईल की साधारण सायन्स आपल्याला अभ्यास करताना जास्तीचं म्हणजे एट, नाईन आणि टेन या तिघ स्टँडर्डवर जास्त जोर देऊन अभ्यास करा. मोस्ट ऑफ the पाठ्यपुस्तकं, या पाठ्यपुस्तकांमध्ये तुम्हाला हे सर्व टॉपिक आपण जे आता डिकोडिंग मध्ये बघितले हे आठवी, नववी आणि दहावीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये मिळतील, तिथूनच अभ्यास करायचा आहे. ओके, कारण जर सायन्सचा विचार केला तर सायन्सची डीप बॅच घेतली तरी चार पाच महिने, ऍटलिस्ट क्लोज बॅच घेतली तरी आपण दोन महिने या पद्धतीने लागू शकतात. पण most of the fast track बॅचला fast track बॅचला जास्तीत जास्त सिलेबस कव्हर करणार आहे मी. ओके, जी बॅच आपली एक्सपेक्टेड आहे दहा तारखेपासून चालू करायची ती जास्तीत जास्त पंधरा पासून चालू होऊ शकते, पण ऍटलिस्ट दहा म्हणजेच अकरा तारखेपासून चालू करू शकतो मी. या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये महत्वाचे सर्व टॉपिक, आधीच्या बॅचमध्ये झालेले टॉपिक किंवा अजून या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये जास्त पी वाय क्यू असतील. प्री पी वाय क्यू म्हणजेच previous previous year questions यांना आपल्याला जास्त वेटेज देऊन अभ्यास करावा लागेल. हा होता एकंदरीत सिलेबस सायन्सच्या बाबतीत. अभ्यास करताना तुम्हाला सांगितलं की मोस्ट ऑफ the पाठ्यपुस्तकं पाठ्यपुस्तकांना जास्त महत्व द्या. ओके, जेणेकरून तुम्हाला तुमचा अभ्यासाला गती देता येईल. सायन्ससाठी तरी पाठ्यपुस्तकांना जास्त वेटेज द्या. विज्ञानाचा विचार केला तर पाठ्यपुस्तकांचा तुम्ही विचार केला पाहिजे. ओके, लक्ष आलं सर्वांच्या लक्षात?
सिलेबस समजला असेल, सायन्सच्या बाबतीत तरी व्यवस्थित तुमच्या लक्षात आलं असेल. मागील झालेले तुम्ही सर्व डेमो लेक्चर लाईव्ह लेक्चर केले असतील किंवा तुमचे मिसिंग असतील तर ते निश्चित तुम्ही रेकॉर्डेड फॉर्म मध्ये करून घ्या. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होईल. ओके, अजून तुमच्या काही अडचणी असतील, शंका असतील तर मला जरूर कॉल करत चला. कॉल रिसिव्ह नाही झाला तर मला व्हॉट्सअपला मेसेज करत चला, त्याचा रिप्लाय येत जाईल. तुमच्या परीने तुमच्या रेफरन्सने जेवढ्या जेवढ्या तुमच्या फ्रेंड सर्कलला सर्व भावी शिक्षकांपर्यंत पोहोचता आलं तुम्हाला पोहोचा, जेणेकरून फास्ट ट्रॅक बॅचला त्यांना पण तुमच्यासोबत घेता येईल आणि आपण फास्ट ट्रॅक बॅच चालू करू. याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये निश्चित दिसेल. तुम्ही रोज अपडेट असाल, रेग्युलर असाल, आपण सर्वांचा विचार करून बॅचचा वेळ ठरवणार आहोत. ओके, निश्चित त्या बॅचचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल, शंभर टक्के निकाल येईल. Fast track batch with recorded batch असा जर कॉम्बिनेशन तुम्ही केलं तर निश्चित तुम्हाला पुढे जाता येईल. इतरांपेक्षा तुम्ही आज रोजी सुद्धा पुढे आहात. माझं प्रत्येक मार्गदर्शन तुम्हाला मोलाचं ठरेल याची काळजी मी वारंवार घेत असतो. माझे अपडेट्स असतील काय असतील. एक काल जी आर आला अनुकंपाच्या बाबतीत, त्यांना सुद्धा टीईटी अनिवार्य केलेली, हे तुमच्या लक्षात आलं असेल. तो जी आर व्यवस्थित वाचा. आज त्याच्या संदर्भात दोन वाजता मी एक लेक्चर घेतलं होतं. ऍक्च्युअली ते लेक्चर मी गुगल मीटला होतं, ते कुठे रेकॉर्डेड नाही, तर तुम्हाला उपलब्ध केलं असतं. ओके, ॲडिशनल सोशल सायन्ससाठी परिसर अभ्यासाचा सिलेबस बाकी होता, त्याचं कोडिंग डिकोडिंग करताना एक साधारण या एवढ्या दोन तीन दिवसानंतर वेळ भेटला की आपण त्याचं, मी सध्या उद्यापासून नाही आहे, दोन एक दोन दिवस बाहेर आहे. ओके, परिसर अभ्यासाच्या बाबतीत पेपर एक आणि पेपर दोन म्हणजे सोशल सायन्स याच्या बाबतीत एक लेक्चर मी ॲडिशनल याच्यामध्ये घेणार आहे डेमो लेक्चरमध्ये, ते निश्चित पुढे येणाऱ्या काळामध्ये घेऊन टाकेल. तोपर्यंत तुम्ही तुमच्या अभ्यासाला सुरुवात करा. Marathi social science sorry science social science पाठ्यपुस्तकांवर भर द्या. मानसशास्त्र आणि मराठीचे माझे लेक्चर व्यवस्थित करा. इंग्लिशचे लेक्चर बोरसे सरांचे करा, मॅथ्ससाठी आयरे सरांचे लेक्चर करा. येणाऱ्या काळामध्ये सर्व ज्या काही अजून आपल्याला ॲडिशनल लेक्चर घेऊन त्याच्यात ॲड करता येतील त्याचा प्रयत्न मी पुढे करेलच. फास्ट ट्रॅक बॅचमध्ये त्या सर्व ॲडिशनल गोष्टी तुम्हाला मिळतील. तुम्ही तुमच्यापर्यंत, तुमच्या परीने तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचा आणि एक सर्वांनी हातभार लावून आपण लवकरात लवकर बॅच सुरू केली तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला अभ्यासाला वेळ मिळू शकतो. ओके, तर सायन्सचा लेक्चर तुम्हाला आज सिलेबसच्या बाबतीत काय होत्या, काय गोष्टी होत्या त्या तुमच्या क्लिअर केल्या मी. जे जे नवीन रेकॉर्डेड लेक्चर ज्यांनी ज्यांनी ऍडमिशन घेतले त्यांना सिलेबसच्या पीडीएफ मिळून जातील. त्यांनी मला प्रत्येकी इंडिव्हिज्युअल एक मेसेज टाकायचा आहे, जेणेकरून मी तुम्हाला त्या सिलेबसच्या पीडीएफ देईल किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवेल. ओके, एक सोशल सायन्स आणि परिसर अभ्यास याच्या बाबतीत एक स्वतंत्र लेक्चर मी साधारण एवढ्या पुढच्या तीन चार दिवसानंतर घेईल किंवा एक पुढच्या वीकमध्ये घेईल. ओके, तोपर्यंत तुम्ही अभ्यासात राहा, कंटिन्यू करा, लेक्चर व्यवस्थित करा. ओके, थांबूया.